एकसंबा शर्यतीत दानोळीच्या बंडा खिलारे यांच्या बैलजोडीने मारली 11 लाखांची बाजी, लाखो शर्यतप्रेमींची उपस्थिती. एकसंबा तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत बिरेश्वर विशाळी यात्रेनिमित्त खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकांत जोल्ले यांच्या पुढाकारानं श्री बिरेश्वर उद्योग समूहाच्या वतीनं आयोजित केलेल्या कर्नाटकातील प्रथमच एकूण 37 लाख रुपयाच्या बैलगाडी व घोडागाडी शर्यतीमध्ये दानोळी तालुका शिरोळ येथील बंडा खिल्लारे यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांकाचं 11 लाख रुपयांचं बक्षीस पटकावून शर्यती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडलंय. कर्नाटक महाराष्ट्र राज्यातील एवढ्या रकमेची एकमेव शर्यतीचं आयोजन जोल्ले उद्योग समूहाच्या वतीनं एकसंबा येथे करण्यात आलं होतं. या जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये द्वितीय क्रमांकाचं 5 लाख रुपयाचं बक्षीस बाळू हजारे शिरूर यांच्या बैलगाडीनं पटकावलं, तर तृतीय क्रमांकाचं 3 लाख रुपयाचं सचिन पाटील परिते, तर चतुर्थ क्रमांकाचं 2 लाख रुपयाचं बक्षीस उमेश जाधव पळशी यांच्या बैलगाडीनं पटकावलं. जनरल घोडागाडीमध्ये प्रथम क्रमांकाचं 1 लाख रुपयाचं बक्षीस संगमवाडी मंगल यांच्या घोडागाडीनं पटकावलं. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 75,000 रुपये मेजर रुस्तम येडुरवाडी, तृतीय क्रमांकाचं 50,000 रुपये लगमन्ना गाडीनं, तर चतुर्थ क्रमांकाचं 25,000 रुपयाचं बक्षीस रमेश पाटील कारंदवाडी तालुका वाळवा यांच्या घोडागाडीनं मिळवलं. कर्नाटक मर्यादित जनरल बैलगाडी शर्यतीत प्रथम क्रमांकाचं 5 लाख रुपयाचं बक्षीस अजित देसाई यरगट्टी यांच्या बैलगाडीने पटकावलं. द्वितीय क्रमांकाचं 3 लाख रुपयाचं बक्षीस दर्याप्पा संगाप्पा कोंडिवेज, तृतीय क्रमांकाचं 2 लाखाचं बक्षीस महादेव गजबर मलिकवाड, तर चतुर्थ क्रमांकाचं 1 लाख रुपयाचं बक्षीस हुवन्ना माळी यांच्या बैलगाडीनं पटकावलं. घोडागाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाचं 1 लाख रुपयाचं बक्षीस शिवाजी अप्पासाहेब सडके बावन सौंदती, द्वितीय क्रमांकाचं 75,000 रुपयाचं बक्षीस मारुती बापू घसते संकेश्वर, तृतीय क्रमांकाचं 50,000 रुपयाचं बक्षीस दत्तू भीमा पाटील कुन्नूर, तर चतुर्थ क्रमांकाचं 25,000 रुपयाचं बक्षीस बाळासाहेब कलगोंडा पाटील नांगनूर यांच्या घोडागाडीनं पटकावलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने.